दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी शहरात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने लाखो रुपयांचा निधी खर्च करून देखील यावर्षी पुन्हा मोठे खड्डे निर्माण झाले. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने नागरिकांनी खड्डे बुजवण्याची मागणी केली होती, पण संबंधित खात्यांनी आपली जबाबदारी टाळली. शांतता समितीच्या बैठकीत नगरपालिका आणि पीडब्ल्यूडीने दिलेली आश्वासने पोकळ ठरल्याने नागरिकांचा संताप व्यक्त झाला. ज्यांचे काम आहे ते करत नाही म्हणून police प्रशासन हे काम करत आहे, यासाठी त्यांना लाज वाटली पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रथमेश पुरोहित यांनी दिली आहे. अखेर इगतपुरी police ठाण्याच्या लेडी सिंगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या police निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावर उतरला. भर पावसात नागरिकांच्या मदतीने बांधकाम साहित्य आणून पोलिसांनी स्वतः खड्डे बुजवले. विसर्जन मिरवणुकीच्या आधीच रस्त्यांवरील खड्डे बुजवल्यामुळे मिरवणूक निर्विघ्न पार पडण्यास मोठी मदत झाली. या कामात police उपनिरीक्षक अमोल गायधनी, सहाय्यक police उपनिरीक्षक शंकर तातडे, हवालदार विनोद गोसावी, दीपक निकुम, अभिजित पोटिंदे, करण ठाकूर, कृष्णा गोडसे, दीपक पटेकर आणि होमगार्ड पंडित दोंदे मोंडे भडांगे यांनी सहभाग घेतला. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.